आपल्याला बिगर सुईचे हार तयार करायचा आहे. हे करत असताना आपण आपल्या एका मित्राची किंवा मैत्रिणीची मदत घ्यायची आहे. दोरी कशी ओवायची बघा, अशा पद्धतीनं बोटामध्ये दोरी गुंडाळायची, ही दोरी असं खालनं वर ओढायचं आणि अशा पद्धतीने पूर्ण दोरी अशी बाहेर काढायची बोटातून. मग आता जो भाग राहिलेला आहे तो भाग आता काय करायचं, मित्राच्या मदतीने असं त्यामध्ये असं घालायचं आणि मित्राला खाली धरायला लावायचं, वर धरायला लावायचं नाही. बघा गाठ बसलेली आहे, धर असं. बघा आता मला वेदिका काय करणार आहे, मदत करणार आहे. मी काय करतोय बघा, वेदिका आणि प्रांजली मला मदत करत आहे. काय केलेलं आहे, मी बोट घालून अशा पद्धतीनं एक गाठ तयार करून घेतलेला आहे. खालच्या बाजूला तिनं धरल्या बघा, आणि आपण काय करायचं, असं वर धरायचं. बघा गाठ बसली. दुसरी बघा, परत आणि बोट घालते याच्यामध्ये, बोट घालून अशा पद्धतीनं दोरी अशी बाहेर ओढायची आणि खालच्या बाजूला आपल्या मित्राच्या मदतीनं काय करायचं आहे, लक्षात. आणि अशा पद्धतीनं बिगर सुईचा आपल्याला काय करायचं आहे, हार तयार करायचा आहे.
राजवीरला आणि रुद्रला म्हण की
तुम्ही लहान मुलं आहात आणि लहान मुलांना सुई लागू शकते, म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं सुई नको, फुलं आणि दोरा घेऊन ये म्हणून.
विरळात यायला आगाऊपणा करू नकासा. रुद्रला आणि राजवीरला तुम्ही विरळात यायला आगाऊपणा करू नकासा.
आता बघा प्रांजवीनं कसं धरल्या बघा. पहिल्यांदा अशा पद्धतीनं काय करायचं, गाठ्या बांधून घ्यायच्या आणि बांधलेली गाठ अशी घालायची याच्यामध्ये आणि असं ओवायचं आहे आणि ओढायचं आहे.
जा की समजा. हय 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 राजवीर अनुद्र सत्यम पुढे बघा, पुढे बघा.
बघा अशा पद्धतीनं हार तयार होत आहे. समजलं तुम्हाला हार कशी तयार करायचा आहे ते समजलं? पहिल्यांदा एक गाठ मारून घेणं फार महत्वाचं आहे.
बघा सरांनी कशी केल्या.
काय करायचं, बोट घालून घ्यायचं अशा पद्धतीनं, दोरी या बोटाभोवती गुंडाळून घ्यायचा आहे आणि काय करायचं आहे, अशा पद्धतीने इकडच्या बाजूने घेऊन हे पद्धतीने काय तयार होतंय, गाठ बांधण्याचं सगळं सेटिंग तयार होतंय.
तुझ्या
मग परत अशा पद्धतीनं घालायचं आणि असं धरायचं. बघा
झालं.
गच्च असं बांधलं जातंय ते, ते बांधायला शिका पहिल्यांदा. बघा समजलं तुम्हाला? धर बाळा. बघा हिनं खालच्या बाजूला धरलेला आहे, अगदी बरोबर आहे. असं कळेल का तुम्हाला, जमेल का?
कसं करूया
ज्या मुलांनी आज दोरी आणि फुलं आणलेली नाही त्यांनी काय करायचं आहे, घरातून करून फोटो पाठवला तरी चालेल.
वेदिकाच झाले.
ओके, अशा पद्धतीने काय बघा हार तयार केलेला आहे. आणि अशा पद्धतीने तयार केलेला हार आपण दररोज देवाला घालू शकतो. समजलं? हा, विकत आणायची गरज नाही आहे. आणि सेटिंग करून काय घ्यायचं माहिती आहे काय? बघा आपल्याकडे गुलाबाचं फुल असेल, झेंडूचं फुल असेल तर त्याला काय करायचं, एक गुलाबाचं फुल, एक झेंडूचं फुल, परत गुलाबाचं फुल, झेंडूचं फुल, अशा पद्धतीने आपण जसं पॅटर्न शिकलो का नाही तशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. बंद कर.
ओ सर, शरण्या.